नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विविध सरकारी कार्यालयांमध्ये विनंती अर्ज कसा करावा याचा नमुना पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक माहितीपूर्ण व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम अर्जाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये दिनांक नमूद करायचे आहे. त्यानंतर तुम्ही ज्या विभागातील प्रमुखांना अर्ज करणार आहात त्या प्रमुखांचा पदाचा किंवा नामाचा उल्लेख करायचा आहे. प्रति माननीय सरपंच किंवा ग्रामसेवक, मुक्काम पोस्ट, तालुका आणि जिल्हा हे आपण नमूद करायचे आहे. त्यानंतर विषय, तुम्ही ज्या कारणासाठी अर्ज करणार आहात ते कारण विषयामध्ये नमूद करायचे आहे. उदाहरण दाखल, पुस्तक प्रदर्शन परवानगी मिळणेबाबत. त्यानंतर अर्जदाराचे नाव लिहायचे आहे आणि पत्ता लिहायचा आहे. अर्जदार हा एकटा असेल तर एकट्याचं नाव किंवा संस्था असेल तर संस्था, संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांची नावे लिहायची आहे. त्यानंतर असेल अर्जाचा मायना. महोदय, वरील विषयान्वये विनंती अर्ज करतो की मी आपल्या ग्रामपंचायत हद्दीत वरील पत्त्यावर राहत आहे. दिनांक टिंबटिंब ते टिंबटिंबपर्यंत टिंबटिंब दिवस ग्रामपंचायत हद्दीतील गावठाणच्या मोकळ्या जागेत आम्ही पुस्तक प्रदर्शन भरवणार आहोत. सर्व नियमांचे पालन करून तसेच परिसरातील नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही अशा प्रकारे सदर प्रदर्शन पार पाडले जाईल. तरीही सदर प्रदर्शनासाठी परवानगी मिळावी ही विनंती. त्यानंतर आपला किंवा आपली नम्र सही करायची आहे आणि आपले नाव लिहायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण विनंती अर्ज वेगवेगळ्या विभागांना सादर करून त्यांच्याकडून आपल्या कामासाठी परवानगी मिळवू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.